आज आपण डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत mindfulness आणि ते देखील टेक्नॉलॉजीच्या काळात.
artificial intelligence आणि मीडिया ही गुलाम बनवण्याची नवीन साधनं आहेत. इम्पेरियलिझम आहे हा, आपल्यावरती राज्य करतायत ते, आपल्याला कळत नाही आहे. You don't serve the medium, medium should serve.
नमस्कार सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत mindfulness आणि ते देखील टेक्नॉलॉजीच्या काळात, जिकडे सगळीकडे चर्चा चालली आहे artificial intelligence आणि social media, डिजिटल माध्यमं या सगळ्यांनी आपला अटेन्शन स्पॅन इतका कमी होत चालला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनाच्या पूर्ण भानाकडे कसं पाहावं, काय करावं त्याबाबत? कारण का आता आपल्या आयुष्याचा खरा आनंद जर नीट घ्यायचा असेल तर पूर्ण भान फार महत्त्वाचं असतं. सर, काय वाटतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे आता जग चाललेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये पूर्ण भान, mindfulness बद्दल तुम्हाला?
<laughs> म्हणजे असं म्हणूया आपण की 2600 सालापूर्वी तथागत बुद्धांनी सम्मासती म्हणून mindfulness, पूर्णभान हे सांगितलं, त्याचा आता आजच्या काळात काय रिलेव्हन्स आहे का <laughs> असं विचारतोयस तू. आणि social media आणि अटेन्शन स्पॅन छोटा असणे, मला असं वाटतं की no better time than this. म्हणजे आत्ताच तर खरी गरज आहे, आत्ताच तर खरी गरज आहे की जेव्हा तुम्हाला तुमचं भान राहत नाही आहे आणि तुम्ही अशा एका भानामध्ये अडकून जाताय की ते तुम्हाला फक्त बेभान करतं.
आत्ताच आत्ताच खरी गरज आहे.
शाब्दिक कोटी नाही ही, तर खरोखरच बेभान करत असतं. कारण आपल्याला ती गोष्ट आपण स्क्रोल करतो इंस्टाग्राम किंवा आणखीन काही काही जे गोष्टी आहेत त्या,
आणि इम्पल्सिव्ह बिहेवियर आपलं अजून वाढत राहतं.
नाही, स्क्रोलिंग आपण करतोय आणि स्क्रोल करता करता आपला किती वेळ जातो आपल्याला कळत नाही ना.
हो,
म्हणजे मला वेळेचं भान नाही, बरोबर आहे. आणि मग तू म्हणतोस तसा एक इम्पल्स येते की ते आपण करूया, ती याच्यामध्ये जोडलेली असते की त्यांना काहीतरी विकायचं असतं ना. ते काही जनसेवा म्हणून
म्हणून आरंभलेलं नाही.
म्हणून काही कोणीतरी केलेलं नाही आहे ते, they their vested interest. तुम्ही हे बघत राहावं अशी त्यांची इच्छा असते म्हणून ते बघतात, मग जाहिराती टाकायच्या, असं सगळं होतं आणि मग ते तुम्हाला विकतात आणि ते इम्पल्सिव्ह बाईंग असतं. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला हव्यात की नकोत याच्यापेक्षा काय दिसतंय काय मिळतंय त्याप्रमाणे तुम्ही घेता. म्हणजे अगदी साधी गोष्ट, ॲमेझॉननी पुस्तकाने केलं तर मला ते आवडतं, असं नाही की तुम्ही एखादं पुस्तक घेतलं की ते म्हणतात की हे पुस्तक घेतल्या, त्याबरोबर त्या लोकांनी आणखीन काही पुस्तकं घेतली.
हं.
म्हणजे जणू काही त्या माणसाला कळतं की अरे या माणसाची आवड आहे बरं का, आणखीन अशी पण पुस्तकं आहेत, तुम्हाला हवी आहेत का, असं तो विचारतो. It's like मला ते छान वाटतं. मला असं वाटतं की समबडी हॅज क्युरेटेड, म्हणजे आपण पुस्तकाच्या प्रचंड मोठ्या दालनात गेलो आहेत आणि तिथे वेगवेगळे सेक्शन्स असतात, तिथे सारखीच पुस्तकं ठेवलेली असतात ना.
हं.
की आता मला आठवतं लंडनला एक स्कूब नावाचं दुकान आहे, स्कूब नावाचं दुकान आहे, तिथे फक्त सेकंड हँड पुस्तकं मिळतात.
हं. ओके.
हां, पण आपण ना it's like you walk into a shop आणि त्या माणसाला सांगता की मला या विषयावर पुस्तकं बघतोय मी. मग त्याला इतका आनंद होतो की या विषयावर, मी म्हटलं मला mindfulness वरती पुस्तक, हो का, चला ना मी येतो तुमच्याबरोबर, असं म्हणून तो मला त्या सेक्शनमध्ये घेऊन गेला. खूप पुस्तकं होती तिकडे. त्यामुळे की इथे आम्ही असं केलं आहे की याच्या शेजारी अमुक अमुक पुस्तकं आहेत.
हं.
मग it was curated होतं ते आणि ते छान वाटतं. पण असं क्युरेटेड गोष्ट असेल, क्युरेटेड म्हणजे एकत्र जमा करून मांडलेली गोष्ट असेल तर चांगलं वाटतं आपल्याला, पण not necessarily ना.
हं.
आपल्याकडे स्क्रोलिंगमध्ये, पर्टिक्युलरली इंस्टाग्राम स्क्रोलिंगमध्ये काय क्युरेटेड असतं, काहीतरी एक्साइटमेंट, काहीतरी विचित्रपणा, काहीतरी एखादं पर्सन सेंट्रिक गोष्ट असते ती, आणि तुम्ही त्याच्यात वाहवत जाता.
हं.
मी मुद्दाम त्या पुस्तकाचं उदाहरण का दिलं, because मला असं वाटलं की हे केअर्स,
हं.
हा जो कनेक्ट आहे ना त्या गोष्टीशी होणं, तो आपला कनेक्ट होत नाही ना, तो आपला त्या मीडियमशी कनेक्ट होत नाही, कारण ते मीडियम जिवंत नाही आहे ना.
हं. हं.
माणूस जिवंत आहे, तो आपल्याशी बोलतो, मीडियम जिवंत नाही आहे. त्यामुळे असं वाटतं की आपल्याला बेभान करणारं हे नवीन मीडियम आलेलं आहे.
हं.
आणि आणखी एक त्यातला मुद्दा असा आहे की आपण जे शोधत असतो त्यातली कमर्शियल व्हॅल्यू त्याला कळलेली असते, इंटरेस्ट व्हॅल्यू कळलेली नसते,
हं. कमर्शियल व्हॅल्यू कळली आहे.
कमर्शियल व्हॅल्यू कळलेली आहे. आणि मग तुम्हाला ते बरं नाही वाटत. तुम्हाला असं की somebody is taking me for a ride, मला नाही आवडत ते.
हं. हं.
त्यामुळे मला वाटतं की now is the time, if not now when, असं आम्ही विचारतो, if not now when.
हं.
मला आठवतं की टाईम मॅगझिननी mindfulness वरती एक कव्हर केलं होतं. म्हणजे टाईमनी mindfulness वरती कव्हर केलं means like final sanction of the American medium की आहे असं बुवा काही. तर त्याने if not now when असं होतं त्याच्यामध्ये, की आत्ता जर तुम्ही केलं नाही तर कधी करणार आहात, तसं आहे ते.
ओ. हं.
तर ते जे काळाचं भान हरवणं आणि आपल्याला काय हवं आहे, आपल्याला काय नको आहे याचंही भान हरवणं, असा हा काळ आहे. याच्यामध्ये आपलं स्वतःचं भान ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ते तुम्हाला पुढे तरी कुठे खेचून घेऊन जातात, मागे तरी कुठेतरी खेचून घेऊन जातात.
खरं आहे, कारण का आता आत्ताचा असा काळ आहे की ज्याच्यामध्ये आपल्या पैशाचं भान आपण हरवत चाललो आहे, आपल्या नात्यांचं भान आपण हरवत चाललेलो आहे, आपल्याकडे असलेल्या वेळेचं भान आपण हरवत चाललेलो आहे आणि एक इम्पल्सिव्ह आयुष्य जगण्याकडे जी वाटचाल चालली आहे, त्यामुळे आत्ताच खरी mindfulness ची गरज आहे, पूर्ण भानाची गरज आहे.
गरज आहे, पूर्ण भानाची गरज आहे. कारण आपल्याला दोन गोष्टीचं भान, मी एक म्हटलं की टाईमचं भान आणि स्पेसचं भान. जे आपण म्हणतो की टाईम अँड स्पेस ही या माणसाच्या बुद्धीनी संकल्पिलेले हे कॉन्स्ट्रक्ट आहेत. म्हणजे एक स्पेस असते, म्हणजे अवकाश असतो, त्या अवकाशात आपण वावरत असतो. काळ नावाची गोष्ट असते, ती अशी आपण मोजत असतो. कोणी सांगितलं याला एक सेकंद म्हणावं? नाही, आपणच ठरवलं ना, हा काळ आहे, ह्याला वर्ष म्हणूया, ह्याला दिवस म्हणूया, असं आपण नावं दिलेत. म्हणजे सूर्य काही सकाळ संडे आहे म्हणून येत नाही ना, प्लॅकार्ड घेऊन येत नाही. आपण म्हणतो अरे आज रविवार आहे म्हणून. So we created it. So आपण बुद्धिमत्तेनी जोरावर क्रिएट केलेल्या इतके मोठे कॉन्स्ट्रक्ट आहेत ज्याने आपलं आयुष्य किती ऑर्गनाईज झालं आहे, तेच आपण हरवून बसायचं का? हे स्पेस आणि टाईमचा जो कॉन्सेप्ट आहे तो धुळीला मिळतो आहे. जे माणूसपणाची जी व्याख्या आहे की त्याला स्पेस कळते, आपण कुठे आहोत, काय आहोत, काय चाललं आहे हे त्याला कळतं, वेळ कळते. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला त्यातनं कट करतो येतो. आणि तिसरी गोष्ट जी पटकन आपल्या लक्षात येत नाही की जे असे अशा प्रकारे विचार करणारे लोक आहेत की हे काय घडतंय, हे सायन्सचा विचार करणारे लोक आहेत, फिलॉसॉफी ऑफ सायन्स विचार करणारे लोक आहेत, ते सांगतायत आपल्याला. आणखी पण एक मुद्दा आहे तो सांगतो मी. तो फिलॉसॉफी ऑफ सायन्समध्ये असं आहे की तुमच्या जे भवताल आहे याच्यावर तुमचं नियंत्रण आहे, ते तुम्ही नियमन करत असता त्याचं. मला काय हवं आहे काय नको आहे हे तुम्ही ठरवत असता. हे तुमचे ही तुमच्या स्वायत्तता आहे, हे ऑन्टॉलॉजिकल आहे की मी ठरवू शकतो, मला हवं काय ते मला कळतंय आणि त्याप्रमाणे मी ठरवू शकतो. हे दुसऱ्या कोणाकडे ठरवायला मी आउटसोर्स केल्यासारखं झालं ते.
बरं.
तर तो it's like breaking basically idea of science to serve you. You don't serve the medium, medium should serve you. हा जो एक धक्का आहे ना तो खूप मनाला बसणारा धक्का आहे की जो विचार करू शकतो त्याला कळतं की अरे बेसिकली आपण या सगळ्या गोष्टीची सुरुवात केली ती माणसाचं जीवन आनंदमय व्हावं, सोयीचं व्हावं, सुविधा व्हाव्यात, सहज करता यावं. चूल सोडून ती फुंकणी भयंकर सोडून आपण गॅसवरती गोष्टी करू शकतो, इलेक्ट्रिसिटीने करू शकतो, सुसह्य होत गेलं ना आयुष्य, ते तर परत दुसह्य करतो आहोत.
सुसह्य होत गेला आहे.
It's like you are turning back, असे एक मनात वाटतं. आपण सेन्सिटिव्हली विचार केला की हे लक्षात येतं. आणखी काही एतद्देशी आहे, म्हणजे भारताचं म्हणून आहे ते. असं मी म्हणतो की see we have been, आपण भारत देश म्हणून एक एंटिटी म्हणून we have been ruled by people who were not born here, असं आपण म्हणूया की they really were not belonging to this land. मग ते कोणी असो, ते आपल्यावर येऊन राज्य करत होते आणि आपल्याला त्यांनी नोकर बनवलं, आपल्याला त्यांनी गुलाम बनवलं आणि त्यांना हवं तसं आपल्याकडनं करून घेतलं. अगदी साधी गोष्ट, कच्चा माल न्यायचा आणि पक्का माल आणून विकायचा. इकडनं सगळ्या लोखंड घेऊन गेले, वस्तू घेऊन गेले आणि त्याचे शर्ट बनवले आणि आपल्याला आणून विकले. आपल्याकडचे जे बनवणारे कारागीर होते ते धुळीला मिळाले, मशीन्स आणली वगैरे वगैरे. तर म्हणजे काय की एक प्रकारची गुलामी लादली आपल्यावर, बरोबर आहे. आता artificial intelligence आणि मीडिया ही गुलाम बनवण्याची नवीन साधनं आहेत. इम्पेरियलिझम आहे हा, आपल्यावरती राज्य करतायत ते, आपल्याला कळत नाही आहे. आपण गुगल गुगल करतो, अरे पण गुगल आपली माहिती घेत आहे ना. गुगल आपल्याला आपले आपले गळा दाबून आपल्याकडनं माहिती काढून घेत आहे आणि मग आपल्याला ते देत आहे. So we are becoming another kind of slave. जेव्हा आपल्या मगाशी मी सांगितलं मुद्दा जो स्पेस आणि टाईम हे माझ्या हातात राहिलं नाही ना, माझी ओनरशिप गेली. कारण मी किती वेळ इंस्टाग्रामवर आहे, किती दिवस social media वर आहे हे मला कळत नाही. Somebody else decides. मी गुलाम झालो ना, मी काही निर्णय नाही घेऊ शकत. म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं, मुलाला सांगितलं अरे किती वेळ चाललंय तुझं हे, नाही आई 5 मिनिटात आलो. हां, तो गेम खेळणारा मुलगा म्हणतो अरे 5ची 50 झालेली तुला कळत नाही ना. म्हणजे वेळेचं भान गेलं आणि वेळेचं भान जावं अशा प्रकारे ते केलेलं आहे. म्हणजे आपल्या नकळत आपल्यावर ही गुलामगिरी लादलेली आहे. जसं ते मेकॉलेनी म्हटलं की इंडियन्स खूप इंटेलिजंट लोक आहेत, ह्यांना मूर्ख ठरवूया, म्हणजे त्यांना सांगूया की तुम्ही मूर्ख बेअक्कल लोक आहात, तुमच्यात काही सत्व नाही आहे, आम्ही सांगतो म्हणून. हा जो एक नॅरेशन होतं ना एज्युकेशनचं, ते आता आता परत येत आहे.
म्हणजे तुम्हाला जर गुलाम करायचं असेल तर पहिलं तुमच्या भानावरती
नियंत्रण ठेवलं
तुमच्या भानाचा ताबा जो आहे तो तुमच्यापेक्षा माध्यमांमध्ये जर जास्त आला तर तुम्ही तुमच्या नकळतच गुलाम झालेले असता.
आणि आपल्याला कळत पण नाही आपण गुलाम झालोय. See, worst part of being slave is that you don't know a slave, you are a slave. आपल्याला कोणीतरी सांगितलं शिवाजी महाराजांनी सांगितलं आपल्याला, जागं व्हा की हे तुझं राज्य आहे बाबा, हे तुझी जागा आहे, ही तुझी भूमी आहे, तू राज्य करायला पाहिजेस याच्यावरती, आणखी कोणी नाही राज्य करून चालणार. हे त्याने आपल्याला सांगितलं तेव्हा आपल्याला कळलं. म्हणजे हे आपल्याला कळलं, हे सांगणारं कोणीतरी आलं आणि त्यांनी आपल्याला दिशा दाखवली. बरोबर आहे. आता ही जी संकल्पना आहे ना की तुम्ही तुमचे मालक नाही आहात, तुमच्या वेळेचे, तुमच्या श्रमाचे, तुमच्या बुद्धिमत्तेचे तुम्ही मालक नाही आहात, हे आपल्याला कळलं पाहिजे. माझ्यावरती कोणीतरी गुलामगिरी लादली आहे हे मला कळलं पाहिजे. तर मग ती गुलामगिरी झुगारून देण्याचा प्रयत्न करीन. पण आपण एन्जॉय करतोय ना, आपण गुलामीत राहणं एन्जॉय करतोय, कारण तीच मजा आहे असं वाटतं आपल्याला. सो म्हणजे काय म्हणतात त्याला की काळ फार धोक्याचा आहे. <laughs> आणि ती दिवस रात्र खेळणारी बघून मला रामदास स्वामी म्हणाले की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तसं रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग निर्माण झाला आहे आणि आपण खेळलो जातो, आपण गुलाम होत आहोत हे आपल्याला कळत नाही. It's very sad, it is very sad that we are going through this phase आणि we don't know कोण आपण. मी त्या म्हणजे खूप मुलं आहेत, आम्ही गेम खेळतो, काय म्हणजे काय म्हटलं, अरे तुला ठाऊक आहे का हा गेम कोणी बनवला, का बनवला, कशाकरता बनवला? आणि तो ना त्या हवाई आयलंडमध्ये जाऊन मजा मारतोय <laughs> आणि त्याला सुखात राहा मजा करता येईल म्हणून तुम्ही तुझा वेळ खर्च करतोयस. What are you doing? मला असं वाटतं की artificial intelligence भीती आहे की artificial intelligence पण असंच करेल की काय, की आम्हाला तुम्ही शिकलेली माणसांना आम्हाला तुम्ही शिकून नकोच आहोत,
तुम्ही सेट फॉर्मॅटमध्ये वागणं आम्हाला हवं.
आम्हाला हे तुमची गरज काय हो, आम्हीच करून देऊ ना, आम्ही सांगतो तुम्हाला काय करायचं ते. पुस्तकं तुम्ही कशाला लिहिता, AI लिहिल ना पुस्तकं. असं परत येते की कशी एक <laughs> भीती आहे. पण मला म्हणून पूर्णभान महत्त्वाचं वाटतं की पूर्णभान हे आपण माणूस असण्याची जाणीव आहे ना, की मी माणूस आहे, मला कळतंय माझी बुद्धी, माझे विचार, माझ्या मनातले इच्छा चांगले असतील, वाईट असतील, राग असेल, लोभ असेल, प्रेम काय असेल ते असेल, चांगलं वाईट काय असेल, पण ते माझं आहे, माणूस आहे मी. हे जर मला भान नसलं तर मग त्या त्या समाजाचं बरं नाही असं वाटतं. म्हणजे त्यांनी हे भानावर यायला पाहिजे. आणि मग नवल वाटतं ना की mindfulness चा पहिले स्वीकार आणि त्याच्यावरती ते स्वीकारून आपलंसं करून लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. हे गुगलने सुरू केलं.
गुगलनी mindfulness शिका असं आपल्या लोकांना सांगितलं. हा एक मजेशीर भाग आहे त्यातला.
हो.
मायक्रोसॉफ्टने सांगितलं की you have to be, आता त्यांचे इंटरेस्ट असे होते की लोक बर्नआउट होत होते, कंटाळत होते, म्हणून त्यांना मेंटल त्यांची पीस राहावी म्हणून ते शिकवतं. पण ठीक आहे,
त्यांचे एम्प्लॉई इफेक्टिव्ह एम्प्लॉईज राहावे म्हणून पूर्णभान शिकणं.
हवे म्हणून, पण ते जसं ते जिम देतात तसं त्याने mindfulness ची एक स्पेस निर्माण केली आणि तिथे शिकवायला सुरुवात केली आणि पुष्कळ लोक त्याच्यावरती काम करत आहेत.
तसं
सगळ्या युनिव्हर्सिटीज त्याच्यावरती खपून खपून काम करत आहेत. आपण मात्र mindfulness ही काय भानगड आहे, <laughs> कुठून आलं,
जे आपलंच आहे ती गोष्ट आपण आयात करून ज्याला आणतो आणि मग त्यावेळेला आपल्या मंडळींना नाही आम्ही ते
आपलंच आहे. आणि हां, आम्ही योगा करतो, आम्ही योगासनं नाही करत, आम्ही योगसूत्र नाही म्हणत, आपण योगा म्हणतो. <laughs> आपलं पतंजली माहिती नाही, पाटंजली म्हणतात त्याला. <laughs>
power yoga.
Power yoga. <laughs> So see, या रियालिटीज आहेत आणि आता रियालिटीज कोणीतरी सांगायलाच पाहिजेत ना. You have to bring people to <laughs> their senses की काय चाललं आहे, पुढची पिढी याच्यामध्ये आहे, तर त्यांना फायदे पण खूप आहेत, असं काही नाही की it's a great knowledge open to you. Encyclopedia ब्रिटानिकाचं प्रचंड व्हॉल्यूम सगळे एकदम उचलता पण यायचे नाही, ते एवढ्याशा <laughs> तुमच्या USB ड्राईव्हवरती तुम्ही घेऊ शकता किंवा क्लाउडमध्ये <laughs> ठेवलेलं आहे. सो त्याचे फायदे प्रचंड आहेत, पण अल्टिमेटली ते आपल्याकरता तयार केलेलं आहे. आपण त्याचा ॲडव्हान्टेज कसा घ्यायचा हे ठरवलं पाहिजे. We are the owners, we are the owners of our entity, we are the owners of our life. Nobody else can own my life. ह्याचे भान,
We are owners and we are not slave.
we are not slaves.
So या कन्क्लुजन सोबत आपण आजचा व्हिडिओ थांबूया. पण सर, खूप छान वाटलं तुमच्याशी चर्चा करून आणि अशा प्रकारे ज्ञान मिळवण्यासाठी sanvedan gurukul असे अनेक विषय घेऊन येत राहील आणि sanvedan gurukul mindfulness, psychology मधले वेगवेगळे कोर्सेस घेऊन येतच असतं. त्याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन वाचू शकता, आमच्या वेबसाईटवरती सगळी माहिती देखील मिळवू शकता. आणि हे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि mindfulness हा अत्यंत महत्त्वाचा विषय तुम्हाला वाटत असेल तुमच्या मित्र नातलगांपर्यंत पोचवावा तर हा व्हिडिओ नक्की त्यांना पाठवा. धन्यवाद.